जय गोदामाई, जय त्र्यंबकराज. Godamai Pratishthan Trustच्या वतीने स्वच्छता अभियानचा आजचा 270 आठवडा आहे. पवित्र अशा ह्या दक्षिण गंगा गोदावरीच्या पात्रातील जी काही घाण असेल, फोटो असतील, कपडे असतील, चपला बूट असतील, निरोध असेल, बाईचे पॅड असतील, हगीज असेल, दारूच्या बॉटल असतील, मेडिकलच्या औषधं असतील, चपला बुटा असतील, हे सर्व घाण बाहेर काढण्याचं काम आम्ही गोदामाई सेवक करतो. आणि आम्ही वारंवार आवाहन करत असतो का पवित्र अशा दक्षिण गंगा गोदावरीला अपवित्र करू नका, कारण तिच्यामध्ये सर्व प्रकारचा मैला किंवा मुतारीचं केमिकलचं पाणी सोडलेलं आहे, त्यामुळे ती अपवित्र झालेली आहे. नशाच घाण पाण्यामध्ये आपण या देवी देवतांचे फोटो, मूर्त्या विसर्जन करतो आणि देवी देवतांचा अपमान करतो. खरं तर हा थांबला पाहिजे. आणि आपली आई आता ती 100% आजारी पडली. ती आजारी पडणं म्हणजे आपल्या सर्वांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे, कारण तिच्या आरोग्यावरच आपल्या शहराचं आरोग्य, आपल्या तालुक्याचं आरोग्य किंवा ती ज्या भागातून जाती त्या नागरिकांचं आरोग्य अवलंबून आहे. ती वाचली तर येणारी पिढी वाचणार आहे, येणारी पिढी वाचली तर देवी देवतांची पूजा होणार आहे, संस्कृती वाचणार आहे. बघा, जमलं तर विचार करा. लग्न करतेवेळी सुद्धा गंगा गोदावरीचा उल्लेख होतो. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपल्याला आपल्या नद्यांचं महत्व पटवून देण्यासाठी प्रयत्न केला जातो, पण आपण त्याच्याकडं दुर्लक्ष करतो आणि तिला जसं काय ती कचरा कुंडी आहे असं तिच्यामध्ये सर्व प्रकारचा कचरा आपण तिच्यामध्ये आणून टाकतो. बघा, विचार करा, थांबवा आहे. आई गोदावरीला अविरल, निर्मल, स्वच्छ, सुंदर वाहू द्या. धन्यवाद.